आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
माहिती जनसंपर्क महासंचालनालयातील वरिष्ठ अधिकारी श्री.प्रविण टाके यांनी कोल्हापूर विभागीय माहिती उपसंचालक पदाचा कार्यभार स्वीकारला. कोल्हापूर विभागीय माहिती कार्यालय येथे पदभार स्वीकारून कामकाजाबाबत आढावा घेतला. यावेळी साप्ताहिक जनकार्याचे संपादक रमेश बिरणगे यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यापूर्वी टाकेसाहेब माहिती व जनसंपर्क महासंचालनालयात रुजू झाल्यानंतर दिल्ली येथील महाराष्ट्र परिचय केंद्रात जनसंपर्क अधिकारी, मंत्रालयात वरिष्ठ सहाय्यक संचालक असताना लोकराज्यचे कार्यकारी संपादक म्हणून, तर चंद्रपूर व नागपूर या दोन ठिकाणी जिल्हा माहिती अधिकारी या पदावर कार्य केले आहे. शासकीय सेवेत येण्यापूर्वी त्यांनी नागपूर पत्रिका, तरुण भारत, सामना, लोकमत अशा दैनिकमध्ये पत्रकारिता केली आहे. मुरंबी एक कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून ओळखले जाणारे श्री.प्रविण टाकेसाहेब पदभार स्वीकारल्यानंतर कोल्हापूर विभागालयातील सर्व संपादक व पत्रकार बांधव आनंदोत्सव साजरा करीत आहेत.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.